जवान, जय किसान, जय खानदेश. बटा आपला परिवारले नमस्कार. तरी भाऊसोनी बघू शकतस तुम्ही आपला तैवान पिंकू पेरूना प्लाट. तरी आपला प्लाटले कमीत कमी 3 महिना आणि थोडाफार दिवस जास्त व्हायला होतील. तरी भाऊसोनी आपला प्रत्येक व्हिडिओ मग तुम्हाला सांगतच राहस मी, आपण जर सगळं जर व्यवस्थित नियोजन कर आणि व्यवस्थित जर लक्ष दिलं तर त्यानं फळ आपले भेटत राहस. आणि ज्या काही गोष्टी आपल्या करानंतर मग ते आपला देवबान आत्मा आहे, देणं आणि नाही देणं, आपला जे कराना कर्तव्य ते आपण करत राहा ना, व्यवस्थित लक्ष द्यावा ना. तरी भावसोनी तुम्हाला मागला व्हिडिओसमा मी सगळी माहिती दिलंच रे. आपलं ना असं काही आपला तैवान पिंक पेरूले काय काय प्रोसिजर करेले, खते वगैरे, ड्रिंचिंग, त्यानंतर लागवड पद्धत, सगळं काय सांगितलं भाऊसोनी. तरी आज म्हटलं चला आता आपला तैवान पिंकनं जे झाड आहे त्यांनी हाईट आणि थोडी माहिती देवाने भाऊसोनी. आता भाऊसोनी बघू शकतस, हाय झाड लागवड करी होती तेव्हा तुमले बी माहिती आहे आपले झाड केवढं होतं आणि आज त्यांनी हाईट केवढी. तरी भाऊसोनी तुम्ही दाखवू शकतस, याले जे फळ येवाना याना जो टाईम आहे तो चालूच राहस. दाखवा तुम्ही. आता त्यांनी फुले आणि फुलानंतर फळना रूपांतर होई भाऊसोनी. तरी आई जे तुम्ही दाखवू शकता का प्रत्येक झाले आपले येले आहे का भाऊ दादा कॅमेरावाला भाऊ दाखा आता थोडं जवळ येते येते दादा आता दाखा आहे का भाऊ सोनी. या अशा फुलेसण्या पाकळ्या चालू आहेत याले आणि यानंतर फळमा रूपांतर होईल. तरी भाऊ सोनी आई आपले जी फळणी जी फुल ना आपण कटिंग करानो किंवा फळे या आपल्या काढणार आहेत. आई जे आपला फुलेसण्या पाकळ्या आहेत या आपल्या तिसऱ्यांदा कट करायला राहणार, दाखवू शकतोस तुम्ही. या अशा प्रकारे आपल्या यासले फुलेही राहणार आणि नंतर फळना रूपांतर होईल. पण तरी भाऊसोनी आपले याले जे फुल होणं ते काढतच राहणे, कारण आई जे झाड आहे आपलं आई जे यांना जो डेव्हलप आहे आपण जर आई कट कर नाही ते ग्रोथ नाही करा भाऊसोनी. आणि जो त्याले हा वाढ आले तो प्रॉब्लेम आहे. कारण कसं आहे त्याने जी वाढ आणि क्रिया आहे त्याचे आपटेक होई त्यानं जर फळना रूपांतर व्हावं लागेल ना भाऊसोनी, ते झाडणे आहेत आपली वाढवणे, त्यामुळे आपल्या या पाकळ्या काढण्यात. तरी बघू शकतात भाऊसोनी तुम्ही दाखा आपला प्रत्येक झाडासले इराणात या पाकळ्या, त्यामुळे आपला तिसरींदा परत आपले कट करणं जे दखू शकतोस तुम्ही प्लाट, झाडनी हाईट बी दखू शकतोस तुम्ही. व्यवस्थित लक्ष, व्यवस्थित नियोजन करानंतर काय नाही, फक्त 3 महिना थोडाफार 5-10 दिवस वरती होईल होतील, तरी एकदम व्यवस्थितरित्या पिकअप करा ना झाड आपलं. तरी बघू शकतस भाऊसवन, या आई पद्धतमा आपला फुले येवाना चालू शे. तरी आपले या असा फुले काढणं आहेत, नाही तर आई फळना रूपांतर होईल आणि आपलं जे झाडनी हाईट जो जे आहे त्यांनी क्रिया फळना रूपांतर होईल, म्हणजे झाडना जो वाढले प्रॉब्लेम लागे भाऊसवन. तरी सगळं आपलं परिवारले आईच सांगस, व्यवस्थित प्रत्येक पीकमा असंच नियोजन करा. आणि जे बी आपला परिवार आपला यूट्यूब चॅनलवर तसंच इंस्टाग्राम फेसबुकवर नवीन होतीन तरी सगळं आपला परिवारले आईच सांगस, असंच आपला पुढे नवनवीन व्हिडिओ जर दखना होतीन आणि आपण टाकाना प्रयत्न करसूतच, जे जे खरं मेन माहिती रही ते आपण टाकत जासू सगळं परिवारले. तसंच आपला चॅनलवर जे आपला परिवार नवीन होई त्यासनी आपला यूट्यूब चॅनलले सबस्क्रायबर करा, तसंच बेल आयकॉनले क्लिक करा आणि व्हिडिओ शेअर कराना पण प्रयत्न करा. आईच म्हणस मी, कारण कसं आहे, जे आपला भाऊ नवीन आहेत, कोण पेरूना क्षेत्रमा, कोण कोणत्या क्षेत्रमा, त्यामधली थोडीफार माहिती भेटत राही, म्हणजे त्यातले बी शेती करायला सोपं होईल. तसंच आपलं इंस्टाग्राम फेसबुक पण आहे, त्याला पण फॉलो करा. सगळं परिवारला मी आईच सांगस, जय जवान, जय किसान, जय खानदेश. नमस्कार.